नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलांबरोबर झालेल्या दोन चकमकीत 7 दहशतवादी ठार, एक पोलीस कर्मचारी शहीद. काश्मीरमधली परिस्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी कसोसीने प्रयत्न करण्याचे केंद्रीय गृहमंत्र्यांचे सुरक्षा दलाला आदेश. नागपूर शहराला स्मार्ट सिटी करण्यासाठी राजकीय पक्षांसह विविध क्षेत्रातल्या व्यक्तींनी एकत्र यावं, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. न्यूझीलंडविरुद्ध 3 कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघाची निवड आज. आणि अत्यंत चुरशीच्या लढतीत गतविजेत्या जोकोविचला नमवून अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत वॉवरिंका अजिंक्य. नमस्कार, बातम्या विस्ताराने. जम्मू काश्मीरमध्ये काल दिवसभरात झालेल्या दोन चकमकीत सुरक्षा दलांनी 7 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. सुरक्षा दलांच्या या कारवाईत एक पोलीस कर्मचारी शहीद झाला. कुपवाडा जिल्ह्यातल्या हंदवाडा सेक्टरमधल्या नौगाममध्ये काल घुसखोरी होत असताना झालेल्या चकमकीत 4 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. तर काल संध्याकाळी पूंछ जिल्ह्यात झालेल्या चकमकीत 3 दहशतवादी ठार झाले. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर हिंसाचार घडवून आणण्याच्या इराद्याने हे दहशतवादी काश्मीरमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्याकडून मोठा शस्त्रसाठा हस्तगत करण्यात आल्याची माहिती लष्कराच्या प्रवक्त्यांनी दिली.
हमारा ऑपरेशन रात 2:30 बजे से लेकर सुबह लगभग 11:30 बजे तक चला। इस ऑपरेशन के दौरान जो 4 फॉरेन टेररिस्ट इन्फिल्ट्रेशन की कोशिश करने आए थे, उन चारों को मार गिराया गया। उन चारों टेररिस्ट के पास से हमें भारी मात्रा में हथियार, एमुनेशन और एक्सप्लोसिव्स, इसके अलावा मेडिसिन और फूड की सामग्री भी मिली है। इन चारों को देखते हुए और इनका सामान जो इनके पास से मिला है, उससे ये अंदाज़ा होता है कि वो किसी एक बहुत बड़े ऑपरेशन को सरंजाम देने वाले थे, और वो भी एक ऐसे मौके पर जब सारी वैली में ईद का माहौल है।
काल दहशतवाद्यांशी लढताना शहीद झालेले पोलीस शिपाई राजेंद्र सिंग यांच्या पार्थिव देहावर काल संपूर्ण लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले.
काश्मीरमध्ये गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेला हिंसाचार थांबवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असून येत्या आठवडाभरात परिस्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी सुरक्षा दलांनी कसून प्रयत्न करावेत, असे आदेश केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी दिले आहेत. काश्मीरमधल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी सिंग यांनी काल नवी दिल्लीत एक उच्चस्तरीय बैठक आयोजित केली होती. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, गुप्तवार्ता विभागाचे प्रमुख दिनेश्वर शर्मा, सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक के. के. शर्मा आणि गृहसचिव अनिल गोस्वामी उपस्थित होते. काश्मीरमध्ये हिंसाचार घडवून आणण्यासाठी तरुणांची माथी भडकवणाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी कठोर कारवाई करण्याचे निर्देशही सिंग यांनी यावेळी दिले. एका आठवड्यात शाळा आणि शैक्षणिक संस्था तसंच दुकानं आणि अन्य व्यावसायिक आस्थापनांचं कामकाज सुरळीतपणे सुरू होण्यासाठी सुरक्षा दलांनी प्रयत्न करावेत आणि खोऱ्यातलं जनजीवन पूर्वपदावर आणावं, असंही सिंग यांनी यावेळी सांगितलं. मुस्लिम धर्मप्रचारक झाकीर नाईकच्या स्वयंसेवी संस्थेने राजीव गांधी फाउंडेशनला दिलेल्या 50 लाख रुपयांच्या देणगीवरून निर्माण झालेल्या वादासंदर्भात सरकारला कोणतंही राजकारण करायचं नाही, असं केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी काल स्पष्ट केलं. नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे स्पष्ट केलं. सरकारने याबाबत कोणतीही माहिती उघड केली नसल्याचंही रिजिजू यांनी यावेळी सांगितलं. तर झाकीर नाईक याच्यावर जे काही आरोप झाले आहेत त्याचं स्पष्टीकरण त्याला द्यावंच लागेल, असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. धर्माचा आधार घेऊन झाकीर स्वतःला वाचवू शकणार नाही, असंही नायडू म्हणाले. नागपूर शहराला स्मार्ट सिटी म्हणून विकसित करण्यासाठी विविध क्षेत्रातील व्यक्तींनी सूचना आणि सहभाग द्यावा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते काल नागपूर इथे एका कार्यक्रमात बोलत होते. नागपूर शहराची लोकसंख्या वाढते आहे, त्यामुळे आत्तापासूनच मेट्रो आणि इतर सार्वजनिक वाहतूक सुविधा विकसित करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. नागपूर जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायती 2 ऑक्टोबरपासून डिजिटल होणार आहेत. याचा उपयोग आरोग्य सुविधा, शाळा आणि जिल्हा परिषदांना होईल. नागरिकांना प्रमाणपत्र आणि इतर सुविधा देण्यासाठी राज्यात 30,000 सेवा केंद्र सुरू केली जाणार आहेत. नागपुरातले रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी येत्या 3 वर्षात सर्व मुख्य रस्त्यांचं काँक्रिटीकरण केलं जाईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. स्मार्ट सिटी बनवण्यासाठी राजकीय मतैक्य गरजेचं आहे, असं सांगत फडणवीस यांनी सर्व पक्षाच्या नेत्यांना या अभियानात सहकार्य करण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाला माजी खासदार विजय दर्डा यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
गोंदिया जिल्ह्यातल्या पर्यटन स्थळांवर आधारित असलेल्या गोंदिया इसेन्स ऑफ इंडिया आणि राज्यात केवळ गोंदिया जिल्ह्यात आढळणाऱ्या दुर्मिळ अशा सारस पक्षावरील सारस वैभव गोंदियाचे या दोन्ही माहितीपटांचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल नागपुरात झालं. तलाव आणि धानाचं कोठार म्हणून ओळखला जाणारा गोंदिया जिल्हा वनराई आणि वन्यजीवांनी समृद्ध असून जिल्ह्यात नवेगाव बांध, नागझिरा व्याघ्र प्रकल्प, हाच फॉल, चुलबंद, बोदलकसा, मांडोळेवी अशी अनेक पर्यटन स्थळं आणि तीर्थस्थळं आहेत. या स्थळांची माहिती राज्यभर व्हावी आणि जास्तीत जास्त पर्यटक गोंदिया जिल्ह्यात यावेत यासाठी हा 13 मिनिटांचा माहितीपट आहे. विदर्भातल्या 11ही जिल्ह्यात कौशल्य विकासातून झालेल्या प्रगतीचा आढावा घेणाऱ्या कौशल्ययुक्त विदर्भ या माहितीपटाचंही प्रकाशन यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. तुळजापूर जिल्हा प्रशासन तुळजाभवानी मंदिराच्या महाद्वारातून भाविकांना जोपर्यंत प्रवेश देत नाही तोपर्यंत गणपती विसर्जन करणार नाही असा निर्णय पुजारी आणि व्यापाऱ्यांनी घेतला आहे. या संदर्भात काल एक बैठक घेण्यात आली. ही मागणी मान्य झाली नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा व्यापारी आणि पुजाऱ्यांनी दिला आहे. 3 वर्षांपूर्वी नवरात्र उत्सवात महाद्वारासमोर झालेल्या चेंगराचेंगरीत एका भाविकाचा मृत्यू झाला होता. त्यानंतर सुरक्षेच्या कारणावरून प्रशासनाने हा मार्ग बंद करून घाटशीळ मार्गाने प्रवेश सुरू केला होता.
आहेत आम्हाला त्याचं पालन व्हावं, डिझास्टर मॅनेजमेंटचे अहवाल आहे त्याचं पालन व्हावं आणि हे सर्व करत असताना पुजारी असतील, व्यापारी असतील यांचं कुठेही नुकसान होणार नाही आणि या सगळ्यांचे इंटरेस्ट पण राखले जातील अशा प्रकारचा एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन आपण तयार करत असतो. काही लोक फक्त त्याच्यामध्ये इश्यू करतात आणि त्यांच्याशी डिस्कस करून आम्ही निर्णय घेणार आहोत.
मात्र या मार्गामुळे भाविकांची गैरसोय होत असल्याचं कारण सांगत नवरात्रोत्सवाच्या आधी महामार्गाद्वारेच भाविक आणि इतरांना प्रवेश द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीवर तिजोरीवर मोठा आर्थिक बोजा पडेल असं कारण देणारं केंद्र सरकार कर्जबुडव्या विजय मल्ल्याच्या बाबतीत मात्र मौन पाळत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी काल वाशिम इथे केला. परदेशातला काळा पैसा परत आणण्याच्या आश्वासनावरून केंद्रात सत्ता मिळवलेल्या मोदी सरकारच्या हातावर तुरी देऊन मल्ल्या हजारो कोटी रुपयांचं कर्ज बुडवून पसार झाला, ही नामुष्कीची बाब आहे अशी टीका त्यांनी यावेळी केली. कोपर्डीच्या घटनेनंतर राज्यात उसळलेल्या उद्रेकाच्या वेळी सामान्य नागरिकांचं समाधान करण्यातही राज्य सरकार अपयशी ठरलं आहे असंही पटेल यावेळी म्हणाले.
संत मदर तेरेसा यांचं जीवन रंजल्या गांजल्यांसाठी समर्पित होतं. सेवेसाठी कोणत्याही देशांच्या सीमा आडव्या येत नाहीत, हेच त्यांनी आपल्या जगभरातल्या सेवा कार्याद्वारे सिद्ध करून दाखवलं, अशा शब्दात केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी मदर तेरेसा यांच्या कार्याचा गौरव केला. नागपूरमधल्या सेंट फ्रान्सिस डिसेल्ट कॅथेड्रलच्या प्रांगणात आयोजित केलेल्या मदर तेरेसा पुतळा अनावरण सोहळ्यात ते बोलत होते. लोकप्रतिनिधी म्हणून सेवा करताना आतापर्यंत सुमारे 6000 हृदय रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी मदत करण्याची संधी मिळाल्याचं समाधान आपल्याला मिळालं आहे, असंही गडकरी यावेळी म्हणाले. मदर तेरेसा यांच्या पुतळ्याचं अनावरण काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. गरिबांची सेवा करताना मदर तेरेसांना ईश्वराची अनुभूती झाली आणि त्या जगन्माता झाल्या. समाजातल्या शेवटच्या घटकाची सेवा हाच तेरेसांच्या जीवनाचा संदेश आहे, असे उद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी काढले. या सोहळ्याला आर्च बिशप अब्राहम विरुया कुलंगरा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. काल, आज आणि उद्या अशा 3 दिवस चालणाऱ्या शनिवारवाडा सांस्कृतिक महोत्सवाला काल सुरुवात झाली. पुणे महानगरपालिकेतर्फे या महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. काल पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. 2017च्या महानगरपालिका निवडणुकीसाठी 16 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबरपर्यंत मतदार नोंदणी अभियान राबवण्यात येणार आहे. ज्या मतदारांची नावं यादीमध्ये नाहीत त्यांनी या कालावधीत आपली नावं नोंदवावीत, असं आवाहन यावेळी महापौर प्रशांत जगताप यांनी केलं. काल महोत्सवाच्या पहिल्या दिवशी चला हसू येऊ दे हा विनोदी कार्यक्रम सादर करण्यात आला. आज स्वप्नील बांदोडकर संगीत रजनी होणार आहे, तर उद्या पुणेकर रसिकांना लावणी आविष्कार पाहायला मिळणार आहेत.
वा, चांगलं केलं.
हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात.
जबरदस्त.
हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात. माझा झालाय थोडासा प्रॉब्लेम, मी येऊ का आत?
वा, नाव एकदम सॉलिड आहे.
रुपलिया.
वा, इंग्लिश नाव आहे. म्हणजे कसं म्हणजे ना, जेनेलिया तसं ठुपलिया. काय शिक्षण काय तुमचं?
मॅथलिक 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 इंदिरा कॉलेज.
क्रिकेट. न्यूझीलंडविरुद्ध खेळवण्यात येणाऱ्या 3 कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघाची आज निवड करण्यात येणार आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या निवड समितीची बैठक आज मुंबईत संदीप पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून यात संघ निवडण्यात येईल. या संघात जलदगती गोलंदाजांना जास्त संधी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पहिला कसोटी सामना येत्या 22 सप्टेंबरपासून कानपूर इथे खेळवण्यात येणार आहे. टेनिस. सर्व्हिस, रॅली, प्लेसिंग यांच्या सर्वांग सुंदर खेळामुळे अत्यंत चुरशीच्या झालेल्या अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या अंतिम लढतीत तृतीय मानांकित स्टॅनिस्लास वॉवरिकानं गतविजेत्या नोव्हाक जोकोविचवर मात करून स्पर्धेतलं पहिलं आणि कारकिर्दीतलं तिसरं ग्रँडस्लॅम जेतेपद आपल्या नावावर केलं. आज पहाटेपर्यंत रंगलेल्या अटीतटीच्या लढतीत वॉवरिकानं जोकोविचचा 6-7, 6-4, 7-5 आणि 6-3 अशा सेट्सनी पराभव केला. हा सामना जिंकून अमेरिकन खुल्या टेनिसमधलं तिसरं तर कारकिर्दीतलं 13वं ग्रँडस्लॅम जेतेपद मिळवण्याचं जोकोविचचं स्वप्न मात्र पूर्ण होऊ शकलं नाही. छत्तीसगड इथे नक्षलवाद्यांशी लढताना शहीद झालेले सीमा सुरक्षा दलाचे जवान तानाजी नवले यांच्या पार्थिव देहावर काल त्यांच्या मूळ गावी नवलेवाडी इथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अहमदनगर जिल्ह्यात अकोले तालुक्यातल्या नवले नक्षलविरोधी अभियानाचे प्रशिक्षक होते. त्यांच्यावर छत्तीसगडमधल्या शोध मोहिमेची जबाबदारी देण्यात आली होती. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलांबरोबर झालेल्या 2 चकमकीत 7 दहशतवादी ठार, एक पोलीस कर्मचारी शहीद. काश्मीरमधली परिस्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी कसोसीने प्रयत्न करण्याचे केंद्रीय गृहमंत्र्यांचे सुरक्षा दलाला आदेश. नागपूर शहराला स्मार्ट सिटी करण्यासाठी राजकीय पक्षांसह विविध क्षेत्रातल्या व्यक्तींनी एकत्र यावं, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. न्यूझीलंडविरुद्ध 3 कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघाची निवड आज. आणि अत्यंत चुरशीच्या लढतीत गतविजेत्या जोकोविचला नमवून अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत वॉवरिका अजिंक्य. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.